नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. पाहूया काही ठळक घडामोडी. भारताच्या विकास आणि सुरक्षेला बाधा पोहोचवणाऱ्या शक्तींच्या विरोधामध्ये महाशक्ती म्हणून उभं राहणं आवश्यक आहे, असं मत राष्ट्रपती प्रणब मुखर्जी यांनी व्यक्त केलं आहे. राष्ट्रपतींच्या हस्ते आज चेन्नई इथं 125 हेलिकॉप्टर स्क्वॅड्रनला राष्ट्रपती मानांकन प्रदान करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. भारत हे जगातलं एक जबाबदार राष्ट्र आहे. भारताच्या प्रगतीमध्ये अडथळा आणण्याच्या दुष्ट हेतूनं प्रेरित विघातक घटकांनी याचं भान ठेवावं, असं राष्ट्रपती म्हणाले. देशाच्या सुरक्षेसाठी प्राण पणाला लावणाऱ्या जवानांचं राष्ट्रपतींनी यावेळी कौतुक केलं. चालू आर्थिक वर्षामध्ये भारतीय अर्थव्यवस्थेचा विकास दर 7.5% अधिक राहील असा विश्वास राष्ट्रपती प्रणब मुखर्जी यांनी व्यक्त केला. कोची इथं KS Rajamani व्याख्यानमालेदरम्यान ते भारताची सत्तरी या विषयावरती बोलत होते. चालू आर्थिक वर्षाच्या तिसऱ्या तिमाहीच्या स्थूल राष्ट्रीय उत्पादनाच्या आकडेवारीमुळे अर्थव्यवस्थेच्या भावी प्रगतीचा अंदाज येऊ शकतो, असं त्यांनी सांगितलं. देशातले शेतकरी आणि कामगारांच्या अथक परिश्रमांमुळेच हा विकास दर साध्य करता येईल, असंही राष्ट्रपती म्हणाले. आर्थिक सुधारणांच्या नौदलाच्या मुंबईतल्या INS Ashwini लष्करी रुग्णालयाला देशातलं सर्वोत्तम लष्करी रुग्णालय असा बहुमान प्राप्त झालाय. पुण्याच्या लष्करी रुग्णालयाला दुसऱ्या क्रमांकाचा बहुमान मिळालाय. संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांच्या हस्ते काल नवी दिल्लीत या दोन्ही रुग्णालयांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. लष्कर, वायुदल आणि नौदल या तिन्ही दलांमध्ये सर्वोत्तम आरोग्य सेवा देणाऱ्या रुग्णालयांना संरक्षण मंत्र्यांच्या हस्ते रक्षामंत्री चषक आणि प्रमाणपत्र प्रदान करण्यात आलं. लष्कर प्रमुख बिपिन रावत यांच्यासह वायुदलाचे आणि नौदलाचे वरिष्ठ अधिकारी यावेळी उपस्थित होते. केंद्र सरकारच्या पर्यावरण मंत्रालयानं महाराष्ट्रासह 6 राज्यातून जाणारा पश्चिम घाट हा पर्यावरणदृष्ट्या संवेदनशील क्षेत्र म्हणून घोषित केला आहे. या संदर्भात सरकारनं एक अधिसूचना जारी केली आहे. महाराष्ट्र, गुजरात, गोवा, कर्नाटक, केरळ आणि तामिळनाडू या राज्यांमधल्या एकूण 56,825 चौरस किलोमीटरच्या क्षेत्राचा यामध्ये समावेश आहे. हे क्षेत्र आता पर्यावरणदृष्ट्या संवेदनशील घोषित केल्यामुळे यापुढे या ठिकाणी खनिजांसाठी खोदकाम, नवीन बांधकामं तसंच कोणतेही नवे औष्णिक विद्युत प्रकल्प उभारायला परवानगी मिळणार नाही. याच संदर्भात केंद्र सरकारनं सप्टेंबर 2015 मध्ये जारी केलेल्या अधिसूचनेमध्ये दुरुस्ती करून ही अधिसूचना नव्यानं जारी करण्यात आली आहे.
सेवानिवृत्तीनंतर पोलिसांना स्वतःचं हक्काचं घर देण्याचा राज्य सरकारचा प्रयत्न आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. औरंगाबाद इथं पोलीस आयुक्तालयाची प्रशासकीय इमारत तसंच पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी नव्यानं बांधण्यात येणाऱ्या निवासस्थानांचं भूमिपूजन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. औरंगाबाद शहरामध्ये पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना राहण्यासाठी सर्व सोयीसुविधायुक्त अशी स्मार्ट टाउनशिप आगामी काळात उभारण्यात येईल. या टाउनशिपमध्ये व्यायामशाळा आणि कौशल्य विकास केंद्राचाही समावेश केला जाईल, असं मुख्यमंत्री म्हणाले. 200 कोटी रुपये खर्चाच्या विविध प्रकल्पाचा शुभारंभ मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झाला. मुंबई महानगरपालिकेच्या महापौरपदासाठी येत्या 8 तारखेला होणाऱ्या निवडणुकासंदर्भात पक्षाचं धोरण निश्चित करण्यासाठी भाजपाच्या गाभा समितीची बैठक आज अपेक्षित आहे. या बैठकीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे आणि मुंबई भाजपाचे अध्यक्ष आशिष शेलार उपस्थित राहतील, असं पीटीआयनं पक्षसूत्रांच्या हवाल्यानं दिलेल्या बातमीत म्हटलं आहे. दरम्यान आपलाच महापौर निवडून यावा यासाठी शिवसेनेकडूनही अपक्षांची जुळवाजुळव सुरू आहे. महापौरपदासाठी उद्यापर्यंत अर्ज दाखल करायचा असल्यानं आजचा दिवस जोरदार राजकीय हालचालींचा दिवस असणार आहे. केरळमध्ये कोझिकोड इथं नदापुरम भागामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यालयाबाहेर झालेल्या बॉम्बस्फोटामध्ये संघाचे 4 कार्यकर्ते जखमी झाले आहेत. 2 अज्ञात मोटरसायकलस्वारांनी काल मध्यरात्री संघाच्या कार्यालयाच्या दिशेनं देशी बनावटीचा बॉम्ब फेकून पलायन केलं. या हल्ल्यामध्ये जखमी झालेल्यांना उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. केरळमध्ये याआधीही संघाच्या कार्यकर्त्यांवरती हल्ल्याच्या घटना झाल्या आहेत. संघानं त्याविरोधात निषेधही व्यक्त केलाय. मार्क्सवादी पक्षाच्या या हिंसक कृत्यांना केरळ सरकार संरक्षण आणि प्रोत्साहन देत आहे, असा आरोप संघाचे राकेश सिन्हा यांनी केलाय. केंद्रीय गृह मंत्रालयानं याची दखल घ्यावी आणि केरळ सरकारला त्याबाबत सूचना करावी अशी मागणीही त्यांनी केली. दरम्यान केरळमधल्या घटनांचा लातूरमध्ये गांधी चौकामध्ये आज राष्ट्रीय सुरक्षा मंचानं निषेध केला. यावेळी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, बजरंग दल, विश्व हिंदू परिषद, अखिल भारतीय सक्षम संघटन अशा विविध संघटनांचे कार्यकर्ते उपस्थित होते. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.